YouthMaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी YouthMaharashtra न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
पत्रकार परिषद आहे, म्हणजे अगोदरच्या 7 पत्रकार परिषदा झाल्या महाराष्ट्रातील पत्रकार बंधू भगिनींच्या. सदर पत्रकार परिषदेचे आमंत्रण सर्व तलाठी, तहसीलदार कार्यालय, भूमी अभिलेख अधीक्षक कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, पण एक सुद्धा अधिकारी फिरकला नाही. का ते येत नाही? त्यांनी काहीतरी गुन्हा नोंद केलाय ना, काहीतरी केलाय त्यांनी, म्हणून गेले. म्हणजे त्यांनी असे त्या तहसीलदार विजय तलेकर यांनी तर कंसासारखा अपराध केलेला आहे. त्यांनी खरेदी खतातील 5 व इतर 2 अशी 7 मुद्दे डावललेले आहेत. कंसाने जसे 7 अपत्य मारली होती आपटून, तसा त्या हरामखोराने माझ्या कुटुंबाची कंप्लीट आत्महत्या होणार होती. पण देव कुठेतरी असतो, देव कुठेतरी असतो. आणि जेव्हा जेव्हा पृथ्वी तलावर असं झालेलं आहे तेव्हा कोणी ना कोणी अवतार घेतलेला आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य संभवामि युगे युगे परित्राणाय साधूया विनाशाय च दुष्कृतम सर्व धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. मल्लयुद्ध भडकणार आहे म्हणजे एका साईडला मी साधा शेतकऱ्याचा मुलगा व दुसऱ्या साईडला तलाठी, मंडल अधिकारी त्यांनी चुकीचं काम केलेलं आहे, ते तहसीलदार, उपाधीक्षक हे मोठे मल्ल आहेत आणि मी तर त्याच्या दृष्टीने एकदम बारीक आहे, तरी ते काय येत नाही. पत्रकार परिषदेला आमंत्रण देऊनही ते काय येत नाही. आता विजय पाटील साहेब, उपाधीक्षक प्रदीपजी जगताप साहेब खाली गोड गोड बोलतात, सांगतात चहा पिऊन जा. अरे का चहा पिऊन जा, काय केलेलं आहे तुझ्या भालेराव साहेबांनी? सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल घडवलेला आहे त्यांनी आकारफोड पत्रकात, आणि हे सर्व मी केलं असं दाखवायचा प्रयत्न होता त्यांचा. त्या भालेराव साहेबांचा झोपला. मी सांगताना साहेब बरे चुकीचं केलं आकारफोड, कारण माझ्या जमिनीतून 14 गुंठे जमिनीची संपादित जमिनीचे पैसे मिळत होते. सदर मी विक्री केलेली जमीन 19/11/2019 रोजी मी आजारी असल्या कारणाने व माझ्या बहिणींच्या 3 मुलांची लग्न होती, त्यामुळे मी सदर जमीन विक्री केली होती. सदर एजंट हरचंद्र नारायण सुर्वे व नितीन हरचंद्र भोईर यांनी मला सांगितलं की तुमची जमीन जर कॉरिडॉर महामार्गात जात असेल तर आमचे सेठ श्री सिद्धार्थ नरेंद्र भल्ला हे चांगला बाजारभाव देतील, म्हणून मी जागा विक्री केली. मी तसा दीपक कंपनीत कामाला आहे, माझा प्रायव्हेट फंडात 20 लाख जमा होते. मी माझ्या आईला सांगितलं का जरा थांब, मी PF मधून काढून त्यांना देईन, पण त्यांनी चांगला रेट दिल्यामुळे मी विक्री केली होती. माझे सदर जमीन फेरफार 25-26 रजिस्टर दस्त क्रमांक 86/19/2008 नुसार आलेली होती. माझं क्षेत्र आलं काय, काकाचं क्षेत्र आलं काय, माझं क्षेत्र 18.70 जिरायती व 0.65 पोट करावा मिळून 19.35 एकूण क्षेत्र हे दक्षिणेकडील क्षेत्र आहे. आणि काकांचं माझ्या जिरायती 17.70 एक गुंठा वर्कस हा 1970-71चा माझ्याकडे आकार फोड पत्रक आहे अलिबागचा, आणि यांनी ते सुद्धा पानं फाडलेले आहेत भूमी अभिलेख यांनी. आणि आता त्यांनी पत्र आता मला 7 पत्र दिलीत. 1 व 2 डिसेंबर 2022 रोजी तहसील कार्यालय पनवेल येथे आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळी त्यांनी मला एक पत्र दिलं. त्यावेळी पण तसंच त्यांनी सदर जमिनीची मूळ स्थिती 18.70 काकांची उत्तरेकडची आणि 0.65 असं दाखवलेलं आहे. त्याला पूरक असं एक खोटा अफिडेविट केलेला आहे. माझ्याच 6 वकील त्यांनी मॅनेज केलेले आहेत हरामखोरांनी. हे महाभारत असं चालणार आहे, त्यासाठी मी चक्र हातात घेतलेलं आहे आता. कारण ज्या ज्या वेळी असं होतं त्यावेळी काही ना काही करावंच लागतं. त्या माझ्या माऊलीचा मृत्यू झालेला आहे हरामखोरांमुळं. माझी आई अजून 4-5 वर्षे जगली असती, पण या हरामखोरांनी मला अजिबात वेळच दिला नाही. कोरोनाच्या काळात तिचा मृत्यू झाला. हे माझा आरोप आहे यांच्यावर. विजय तलेकर, भालेराव, संजय बिक्कड, संतोष कचरे मंडळ अधिकारी यांनी या विवादग्रस्त प्रकरणात नोंद घेतलीच नाही व नोंद घेतली असं दाखवले. तलाठी खोटा रिपोर्ट म्हण 14 काय आहे तर आम्ही 36-67 फेरफार झाले, पोटीसचा फेरफार, पण त्यांनी असा खोटा रिपोर्ट बनवला का 14/1/2021 रोजी श्री परशुराम सीताराम गोंधळी यांनी फेरफार 36-37ला हरकत घेतले. 36-37 फेरफार आमच्या जमिनीत नाहीच, हा खोटा रिपोर्ट. आणि ते तयार झाले का आम्ही चुकीचं काम केलेलं आहे म्हणून. तो मंडळ अधिकारी आता त्याची कुठेतरी बदली झाली सांगतात, ते असे करतात आणि बदली करतात त्यांची. आता हा तलेकर, विजय तलेकर तहसीलदार, भ्रष्ट लाचखोर म्हणेन मी, याची कुठे तिकडे झोपडपट्टीत केली त्याची बदली. आहेत ना विजय तलेकरने माझंच काय अजून बऱ्याच लोकांचं केलेलं आहे. तो पण बरेच बरेच लोकांना फसवतो. सिद्धार्थ नरेंद्र भल्ला अगोदर माझी सदर जमीन विकत घेणारा तोच 19/11/2019 रोजीची वचन चिठ्ठी करार त्याच्या नावाने आहे. 20/11/2019 रोजीचा ना त्याच्या नावाने दैनिक सागरची नोटीस 19/11/2019 आणि वचनचिठी करार 20/11/2019चा वचनचिठी करार त्याच्या नावाने आहे. त्याच्यावर सदर एजंट हरचंद्र नारायण सुर्वे उर्फ बाळू सुर्वे याची सही आहे आणि दुसरे एजंट नितीन हरचंद्र भोईर याची सुद्धा सही आहे. प्रति गुंठा 4,30,000 गुंठ्याने मी विक्री केली होती. पण आता दिवाणी कोर्टात जी डॉक्युमेंट आलेले आहेत त्याच्यात त्यांनी मी जागा गुंठ्याचा भाव फक्त त्यांनी 2,15,000 दाखवला आहे. म्हणजे एकूण 38.70 गुंठ्याचे पैसे घेतले असं दाखवून वचनचिठी करार परत 25 सप्टेंबर 2020 दाखवलेला आहे. म्हणजे वचनचिठी करार त्या बाळू सुर्वेने दोन्हीकडे सह्या केलेत. माझ्याकडे 4,30,000 प्रति गुंठा आणि तिकडे 2,15,000 प्रति गुंठा. आणि लोकांना काय सांगतात तर ते एक स्टॅम्प ड्युटी कमी करण्यासाठी, आणि मला त्याने 18 लाखात दिलेत. अरे मी पैसे घेतले 4,30,000 प्रमाणे 83 लाख, पण काकांची 4 कोटीची जमीन मी विक्री केली असे सातबारा केले होते. सदर सातबारा आता बंद का केलेत हे मला विद्यमान तहसीलदार विजय पाटील साहेब व यांनी सांगावे का सदर सातबारे बंद का केले तुम्ही आता? सदर दोन्ही न्यायिक निर्णय 9/11/2022 रोजी 9/12/2020 रोजीचा न्याय निर्णय, 21 रोजीचा न्याय निर्णय, त्यांनी संपूर्ण जमीन काकांची 17.70, काकांनी जमीन विक्री केलेली नाही, ती नावावर व्हायलाच नको, ती सुद्धा 24/12/2021 रोजी श्री विक्रांत गिरी संसाराच्या नावावर झाली आहे. माझी झालेली आहे 24/8/2020 रोजी, 1 वर्ष 3 महिन्यांनी काकाची पण जमीन नावावर केलेली आहे. म्हणजे यात तहसीलदाराने मोठा अपराध केलेला आहे. आणि याला सांगणार आमच्या गावातीलच एक माणूस आहे, प्रकाश अंकुश खैरे, याला सांगायलाच पाहिजे त्याचा, कारण त्यांनी सदर प्रशांत दादाची इथे मिटिंग झाली, तिथं ते माझे जे के पाटील साहेब होते, अन्नदाते, आमच्या गावातील नाशिर शेख होता, रामदास पवार होते, त्यांच्या समोर आमची वादावादी झाली. कारण काकांच्या नावाने जो सातबारा झालेला आहे तो मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा आहे, बोगस सातबारा, आणि काकांची जमीन तर त्याच्या नावावर झालेली आहे रजिस्टर वाटणीपत्रानुसार. रजिस्टर वाटणीपत्र पान 4/15 वर हे नमूद आहे आणि माझं 5/15 वर नमूद आहे. माझी कडक भूमिका यांच्यावर फौजदारी गुन्हा नोंद, कारण सदर 26/10/2023 रोजीचं पत्र अप्पर जिल्हाधिकारी संदेशजी शिर्के साहेब त्या पत्राच्या अनुषंगाने मला जगदीशजी शेलकर साहेब गुन्हे विभागाचे त्यांनी सदर तुमची ही फसवणूक चुकीच्या आकारफोडच्या अनुषंगाने झालेली आहे. म्हणजे चुकीच्या फक्त त्यांना साहेब तुम्ही एक लिहायला पाहिजे होतं, चुकीच्या आकारफोड ऐवजी सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, व त्यांनी सांगितलं तुम्ही अपील करू शकता. मी अनिल पाटलांना तो अर्ज मी लिहिलाय, कारण माझे 6 वकील आहेत ना, ते मॅनेज केले त्यांनी. एकाने तर मला धमकी दिली तुला मारून टाकीन, माझा तो नातेवाईक नसा दाखवला असता त्याला. अशाच आता मी उपोषण करतो, साखळी उपोषण. मला सदर अलिबाग येथे 46 दिवस उपोषण करत असताना सन्माननीय देवतुल्य पोलीस अधीक्षक रायगडचे सोमनाथजी घारगे साहेब यांनी सांगितलं गोंधळी तुम्ही विजयी व्हाल. मी सांगितलं साहेब तुमचा शब्द मी खालीच पडू देणार नाही, कारण त्याने ओळखलं काही चुकीच्या आकारफोडनुसार हे फसलेलेच आहेत, त्याच्यानुसार.
माझी एकच विनंती असेल सरकारी अधिकाऱ्यांना, तर लवकरात लवकर त्यांना न्याय द्यावा, माझी एकच मागणी असेल सरकारी अधिकाऱ्यांना. कारण की भरपूर मी तर बघतोय 3-4 वर्षापासून त्यांची खाटाटोक चालू आहे त्यांच्या हक्कासाठी. जमीन तर त्यांचीच होती आणि आहे, पण एकच माझी मागणी असेल किंवा विनंती असेल सरकारी अधिकाऱ्यांना तर ती लवकरात लवकर त्यांना मिळवून द्यावी. धन्यवाद.
YouthMaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.